आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2408 मधील भाग 2 वर निरूपण पाहणार आहोत. काम धर्म नित तुम्हा शिकवावे हिज, तुम्हा शिकवावे हिज, अवघे रचेला हेळा, तिला ब्रह्मांड सकळा, तिला ब्रह्मांड सकळा. नाम महादेव येथे निवडला भाव, येथे निवडला भाव. तुका म्हणे वेळे माझे तुम्हा कान कळे, माझे तुम्हा कान कळे. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण भाग 1 मध्ये बरंच काही पाहिलेलं आहे. आता आपल्याला धर्म म्हणजे काय, कारण जो महाराजांनी भगवान शिवाला विचारलेला प्रश्न आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. धर्म म्हणजे काय, नीती म्हणजे काय, काम म्हणजे काय, हे जे प्रश्न महाराजांनी विचारलेले आहेत. आपण कामाची व्याख्या मागच्या एकमध्ये पाहिलेली आहे. आता धर्म म्हणजे काय, धर्माबद्दल बी आपण बरंचसं काही पाहिलेलं आहे. पण महाराजांनी जो प्रश्न विचारलेला आहे आणि भगवान शिवानं जे धर्माचं उत्तर दिलेलं आहे ते आपल्याला पाहायचं आहे. कारण धर्म या शास्त्राने 6 प्रकारचे धर्म सांगितलेले आहेत. हिंदू धर्म, जैन धर्म, इस्लाम धर्म, ईसाई धर्म, शीख धर्म, बौद्ध धर्म. याच्याबद्दल महाराज बोलतात का? भगवान शिव याच्याबद्दल सांगतात का? नाही, नाही, या धर्माबद्दल महाराज आणि भगवान शिव बोलत नाहीत. धर्म म्हणजे काय? धर्म हा थेट अनुवाद नसलेला शब्द आहे, परंतु त्याचा अर्थ धर्म, कर्तव्य आणि धार्मिकता आहे. हा धर्म हा शब्द संस्कृत शब्दापासून तयार झालेला आहे. त्याचा अर्थ धर्म म्हणजे उभारणे, टिकवणे असा बी होतो. एक व्यक्ती, एक कुटुंब, एक समुदाय, एक राष्ट्र, एक विश्व, सर्व व्यवस्था, कारण त्यालाही धर्म असं म्हटलं जातं. आता प्रत्येकाचा धर्म, इथं धर्माच्या अजून व्याख्या आहेत की मुलाचा धर्म वेगळा आहे, बापाचा धर्म वेगळा आहे, संताचा धर्म वेगळा आहे, नेत्याचा धर्म वेगळा आहे, पत्नीचा धर्म वेगळा आहे, पतीचा धर्म वेगळा आहे. असं हे धर्म हे व्यक्तिगत आहे. धर्म हा व्यक्तिगतही आहे आणि सामुदायिकही आहे. धर्म म्हणजे धर्माबद्दल म्हणून म्हणलं की कोणत्या धर्माबद्दल भगवान शिव सांगतात ते आपल्याला अत्यंत पाहायचं आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आपल्याला पाहायचं आहे. कारण धर्म म्हणजे काय? धर्म आपल्या जीवनामध्ये, धर्म विज्ञानाशिवाय धर्म आंधळा आहे आणि धर्माशिवाय विज्ञान आंधळा आहे. कारण आपलं या जगामध्ये सध्या विज्ञानच प्रगतिशील झालेलं आहे. लोक विज्ञानाला मानतात, पण मात्र विज्ञानामध्ये जर धर्म नसेल तर जीवनातलं प्रेमच कमी झालेलं आहे. केवळ कशामुळं कमी झालं की लोकाला विज्ञान, आजकाल विज्ञान पुढे गेलेलं आहे, धर्म लोक मागं राहिलेला आहे. धर्म मागं राहिल्यामुळं तुमच्या जीवनामधलं प्रेम गेलं. हे प्रेम अत्यंत महत्त्वाचं आहे. माणसानं प्रगती भरपूर केली या जगामध्ये, विज्ञानानं प्रगती केली, पण धर्माला सोडून प्रगती करणं, कारण तुमच्या जीवनामध्ये याच्यावर मी उदाहरण देतो. तुम्ही घर बांधले, त्या घराला रस्ताच नाही, तुम्ही ते घरात राहू शकताल, पण जाणारात कसं त्या घरामध्ये? तसा धर्म हा रस्ता आहे, तुम्हाला त्या घरी जाण्याचा रस्ता दाखवतो, त्याला धर्म म्हणतात. म्हणून धर्म हे अध्यात्मही धर्म म्हटलं जातं, अध्यात्मच आहे. पण हे अध्यात्म कसलं अध्यात्म आहे? हे व्यक्तिगत अध्यात्म आहे. म्हणून अध्यात्म शब्दाचा अर्थ काय होतो? अध्यात्म म्हणजे आपल्या आत्म्यासंबंधी, आधी अधिक आत्मा, त्याला अध्यात्म असं म्हणतात. आपल्या जीवनामध्ये आधी अधिक आत्मा, आधी म्हणजे काय? आपला अहंकार, आपण मीचा अहंकार जो आधी आणि आत्मा आपला जास्त, तर आपल्या जीवनामध्ये आपला अहंकारच बोलत असतो. आपल्या जीवनामध्ये आपला आत्मा बोलतच नाही. आपल्या अहंकारामुळं तर आपल्या जीवनामध्ये आपली माती होते. आपला जो आत्मा आहे, आपला म्हणजे आपल्या स्वतःविषयी, जो आत्मा म्हणजे आपल्याविषयी, ह्या खाजगी विषय आहे. अध्यात्म म्हणजे हे खाजगी जीवन आहे. स्वतःसाठी जगणे म्हणजे आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक होणे आहे. जिवंत राहून जगाचा निरोप घेणे म्हणजेच आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक असणे होणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनामध्ये आपण शोधात आहोत, दुसऱ्याच्या शोधात नाही, स्वतःच्या शोधात असणे, त्याला अध्यात्म म्हणतात. आध्यात्मिक इथं भरपूर माणसं आहेत या जगामध्ये, पण ते त्यांचं स्वतःकडे लक्ष नाही, ते त्यांचं लक्ष दुसरीकडेच आहे. मन कुठं फिरतंय की त्यांचं लक्ष त्यांचं लक्षातच नाही, त्यांचं लक्ष लक्षात नाही. मी माझं जरा बोलण्याचं तुम्हाला कोड्यात टाकल्यासारखं बोलतो. ज्याचं लक्ष लक्षात नाही तो मनुष्य भरकटलेला आहे, त्याला काय कळणार आहे? आपण जगाच्या लक्षात यावे हे प्रत्येक मनुष्याचं इथे जी धडपड आहे, आपण जगाच्या लक्षात यावे. पण जगाच्या लक्षात येऊन तुमचा काय फायदा आहे का? असे त्याच्या लक्षात कधी यायलाच तयार नाही. आपण जगाच्या लक्षात यावे, पण आपण स्वतःच्या लक्षात यावे हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये लक्षात यायला तयार नाही आहे. तो आध्यात्मिक नसून, कारण त्याच्यात अध्यात्म नाही. जो स्वतःच्या स्वतःमध्ये जो तृप्त आहे, जो स्वतःमध्ये आनंदी आहे, लोक ज्याला ओळखतात. आता सगळ्यात व्याख्या महत्त्वाचं, बारीक लक्ष द्या, लोक ज्याला ओळखतात तो आध्यात्मिक नसतोच, नाहीच. हा शास्त्र सिद्धांत आहे. जो स्वतःला ओळखणार नाही, ज्याला स्वतःला ओळखण्याची ज्याची क्षमता नसते, तिथं तो दुसऱ्याला काय ओळखणार लोक? कारण वागण्यावरून अनुमान प्रमाण त्यांच्या जीवनामध्ये लावतात. हे सर्व असे जे लावणारे अनुमान प्रमाण लोक आहेत, ते सर्व लोक या जगामध्ये फसतात. फसतात म्हणून ते नरकाला त्यांच्या जीवनामध्ये जातात. कारण अंतःकरण ओळखणारे लोक फार कमी आहेत. आपण नेहमी ज्याच्या सहवासात असतो त्याचेसुद्धा अंतःकरण आपल्या जीवनामध्ये कळत नाही, कारण आपण अंतर्यामी नाहीत. कारण तुमचा अंतर्यामी तुमच्या अंतःकरणातलं जर तुम्हाला कळत नाही, तुमच्या अंतर आत्म्यामध्ये जर तुमचा आनंद नसेल, तुमचा अंतरात्मा आनंदात तुम्ही राहत नसताल, तर दुसऱ्याचा अंतरात्मा, दुसऱ्याचा अंतःकरणामध्ये काय चाललेलं आहे हे तुमच्या जीवनामध्ये कसं ओळखणार त्यांना तुम्ही कसे? पण या जगामध्ये जे आंतर जो आत्मी नाहीत किंवा अंतर ज्याच्यामध्ये एवढा अंतर आहे की त्याला त्याच्या स्वतःच्या आत्म्यामध्येच अंतर आहे, त्यालाच लोक आध्यात्मिक म्हणतात. ज्यानं स्वतःचा अंतर मिटविलेलं आहे स्वतःच्या अंतःकरणामधलं, त्याला लोक या जगामध्ये वेडं म्हणतात. अशी सध्या ही जी या जगामधलं चाललेलं आहे. म्हणून म्हटलं की हे तुमच्या थोडा डोक्यावरून जाणारा विषय आहे, तुम्हाला थोडा कळायला कठीण जाणारा विषय आहे, पण हे सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण 700 वर्ष झालं लोक ज्ञानेश्वरी वाचतात, 700 वर्ष नाही 1000 वर्ष झालं लोक, 5000 वर्ष झालं भगवद्गीतेला. भगवद्गीतेच्या हजारो टीका, 350 देशात भगवद्गीता आजकाल चाललेली आहे. लोक वाचायलेले आहेत, पाठ करायलेले आहेत, त्याच्यावर संशोधन करायलेले आहेत. मात्र ती गीता किंवा ते ज्ञानेश्वरी त्याच्या आत शिरायला काही तयार नाही. त्याचं आत अंतःकरणामध्ये विषयानं भरलेलं आहे, ते रिकामं त्याच्या जीवनामध्ये करायलाच तयार नाही. त्याच्या जे अंतःकरणामध्ये थोडीसुद्धा जागा नाही, तिथं मोठीची मोठी भिंत आहे. मग ज्ञानदेवाने निर्जीव भिंत चलवली. तुमच्यातली ही जी भिंत तुम्ही तो जोपर्यंत पाडणार नाहीत, तिला पाडायला तुमच्या जीवनामध्ये धैर्य लागतं, मोठं धाडस लागतं. कारण हे शास्त्रानं किंवा शास्त्राच्या अभ्यासाने तुमच्या जीवनामध्ये होत नाही.
मी भगवद्गीता पाठ केली, मी जगद्गुरु तुकोबारायचे अभंग पाठ करून ही भिंत जी आहे तुमच्या आत, ही जी पाडायची आहे, तुमच्या आत जे उतरायचं आहे, भयानक अंधार आहे, तिथं कोणी मार्ग दाखविणारा नाही, तिथं तुम्हाला मध्ये कोणी भेटणार नाही, कोणी सल्ला देणार नाही. मोठं धैर्य लागतं, हिंमत लागते आत उतरायची. कधी उतरल्यानं नसतं, भिऊ वाटतं. म्हणून म्हटलं की माझे भगवान शिवाचे जे सूत्र आहेत, चैतन्य हा आत्मा आहे. कारण आत्म्याशिवाय या जगामध्ये तुमचं कोणीच नाही. पण ते आत तुमच्या उतरण्यासाठी लई मोठं धैर्य लागतं, हिंमत लागते, मन तयार होत नाही. म्हणून हे नुसतं बडबड करणाऱ्या लोकांसाठी हा विषय नाही. हा म्हणून महाराजांनी विचारलेला प्रश्न सामान्य माणसाला विचारलेला नाही, भगवान शिवाला विचारतात. सतत ध्यानात असणारे भगवान शिव त्यांना विचारतात, धर्म म्हणजे काय, कामावर विजय तुम्ही कसा मिळविलेला आहे आणि नीती म्हणजे काय. सामान्याला विचारित नाहीत, कळत नाही. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये कोणाला विचारतो, कोणाला विचारायला पाहिजे याचंसुद्धा ज्ञान आपल्या जीवनामध्ये नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर धर्म कळाला नाही तर आपल्या जीवनामध्ये धर्मानं वागणं ही आपल्या जीवनामध्ये होणार नाही. आपलं वागणं अधर्मानं होईल, मग आपलं वागणं अनितीनं होईल. म्हणून आपल्या जीवनामध्ये ही धर्म ही मोठी क्रांती आहे. आपल्या जीवनामध्ये ही धर्म ही क्रांती करण्यासाठी मोठं धैर्य आपल्या जीवनामध्ये लागतं. इथं नुसत्या मोठ्या मोठ्या बड्या बड्या बाता करून हे धर्म ही क्रांती आपल्या जीवनामध्ये होत नाही. कारण का क्रांती होत नाही? कारण ही देहबुद्धीच्या पलीकडे निर्गुणाकडून सगुणाकडे जाण्याचा मार्ग आहे. हे प्रत्येकाला इथं जावंसं वाटतं, शास्त्राच्या आधारावर जाता येत नाही. एक तिथं पोहोचलेला माणूस तुमच्या जीवनामध्ये लागतो. या जगामध्ये पोहोचलेले माणसं भरपूर आहेत. हे बार बार माझ्या जीवनामध्ये सांगतो. तिची संगत घडायली पाहिजे आणि ती संगत घडल्यानंतर तो मध्ये उतरायचं कसं. आत उतरत असताना आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या अडचणी वेगळ्या आहेत. मी म्हणून म्हटलं की प्रत्येकाचा धर्म हा वेगळा आहे. वडिलाचा धर्म आहे तो मुलाचा धर्म होणार नाही, मुलाचा धर्म आहे तो त्याच्या बायकोचा धर्म होणार नाही. ही अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे आपल्या जीवनामध्ये. म्हणून महाराजांनी जो प्रश्न विचारलेला आहे अत्यंत मौल्यवान असा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर एवढं मौल्यवान आहे. तुम्हाला जर खरी क्रांती करायची असेल तर तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आतच उतरावं लागतं. असा सरळ सरळ पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अवघे रचियला हेळा तिला ब्रह्मांड सकळा, तिला ब्रह्मांड सकळा, महाराज त्या भगवान महादेवाला म्हणतात की तुम्ही सहजच या तुमची किती लीला आहे, सहजच या ब्रह्मांडाची तुम्ही रचना निर्मिती केलात. आता त्या भगवंताला काय कठीण आहे त्याच्या जीवनामध्ये, क्षणामध्ये या ब्रह्मांडाची निर्मिती करतो आणि या क्षणामध्ये त्या ब्रह्मांडाची तो नाश करतो, म्हणून त्याची महती आहे. म्हणूनच महाराज त्या भोळ्या शंकराला शरण जातात आणि त्यांना असे अनेक प्रश्न विचारून स्वतःच्या जीवनाचं कल्याण करून घेतात. आपल्या जीवनामध्ये आपल्याला कोणाला शरण जावं, कोणाला प्रश्न विचारावे, कोणाकडून ज्ञान घ्यावं, एवढंसुद्धा ज्ञान आपल्या जीवनामध्ये नाही, असा सरळ अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नाम महादेव येथे निवडला भाव, येथे निवडला भाव. आता महाराज सांगतात की तुमचं नावच महादेव आहे. महादेव म्हणजे महान देव आहात, म्हणूनच माझ्या जीवनामध्ये मी एकनिष्ठ भाव तुमच्या चरणाशीच ठेवलेला आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये आता मला ही तुम्ही तुमच्या जीवनामध्ये या कामाला अधीन कसं करून घेतलं, त्या कामाला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कसं जाळलं, तुम्ही मला माझ्या जीवनामध्ये ही धर्म म्हणजे काय, ही नीती म्हणजे काय, हे माझ्या जीवनामध्ये मला काही कळत नाही. मी तुमच्या चरणावर भाव ठेवून मी तुम्हाला शरण आलेला आहे. मी तुमच्या चरणावर साष्टांग दंडवत घालून मी विनंती करीत आहे. माझं जीवन मला आता बदलायचं आहे. माझ्या जीवनामध्ये हे धर्म नीती हे मला कारण प्राप्त करून घ्यायचं आहे, असं जगद्गुरु तुकोबाराय, कारण जगाचा मालक भगवान शिवाला विनंती करतात आणि ते उत्तर आपण ऐकलेलं आहे. आपणही आपल्या जीवनामध्ये अशा मोठ्या माणसाच्या शरण जावं आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं, असा अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे वेळे माझे तुम्हा कान कळे, माझे तुम्हा कान कळे. आता खरं बोलतात महाराज. आता तो जगाचा मालक आहे, जरी जगद्गुरु तुकोबाराय जया असले, आता तो जगाचा मालक आहे, तर आता बोलणं माझं कळत नाही म्हणतात, कारण मी एक साधा भक्त आहे, पामर आहे. नेहमी महाराज म्हणतात, मज पामरा एका थोरपण, पायीची वाहन पायी बरी, कारण त्या माऊलीला पायाचं वाहन म्हणतात. म्हणून महाराज म्हणतात की मी जे बोलतो तुम्ही मोठे आहात, ज्ञानी आहात, मला कसं तुम्हाला विचारावं हेही माझ्या जीवनामध्ये मला कळत नाही, मला त्याचं ज्ञान नाही, मी निर्बुद्ध आहे, बुद्धिहीन असलेला मनुष्य आहे, माझं बोलणं तुम्हाला कळत नाही, ही माझ्या जीवनामध्ये मी मान्य करतो.
पण माझा भाव तरी तुम्हाला कळतो का नाही? कारण माझा भाव तरी तुम्हाला कळत असला तरी माझ्या जीवनामध्ये हे नीती म्हणजे काय, हे धर्म म्हणजे काय, हे कामाला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कसं अधीन करून घेतलं, ह्या माझ्या प्रश्नाचे उत्तर मला द्या, अशी विनंती करतात महाराज, मार्गदर्शन मागतात. म्हणून हे जे या अभंगावर आपण जे निरूपण मांडलेलं आहे, कारण दोन महात्मे आहेत, कारण जगद्गुरू आहेत आणि हे महान देवाने हे दोन सुंदर असं धर्मनीती आणि कामाबद्दल आपण भाग 1 भाग 2मध्ये निरूपण मांडलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला खरंच कल्याण करून घ्यायचं असेल, ज्यांच्या जीवनामध्ये आत उतरण्याची हिंमत असेल, ज्याला स्वतःचा म्हणजे स्वतःच्या आत्म्याची ओळख करून घ्यायची असेल, अशा प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये, कारण जे महान महात्मे आहेत या जगामध्ये आजही आहेत, पण ते उभ्या बाजारात कथा ही तो नावडे पंढरीनाथा, अवघे पोटासाठी सोंग तेथे कैसा पांडुरंग. ते बाजारात येत नाहीत, ते बाजारात फिरत नाहीत, ते बाजारात मिळत नाहीत. कारण बाजारात सगळ्या नकली वस्तू मिळत असतात. ज्याला खरंच हिरा घ्यायचा असतो तो कुठंतरी दुकान असतं, तिथंच हिरा मिळाला जातो. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये स्वतःचं कल्याण करून घेण्यासाठी संतांनी जे सांगितलेल्या शब्दावर विश्वास ठेवावा आणि आपल्या जीवनाचं आचरण करून घ्यावं. आणि माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला.
For that, you'll have to turn off airplane mode.
झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.